लायन्स क्लब ऑफ कराडच्या अध्यक्षपदी जितेंद्र ओसवाल. लायन्स क्लब ऑफ कराडच्या अध्यक्षपदी जितेंद्र ओसवाल नाकोडा, तर सचिवपदी अविनाश भिसे आणि खजिनदारपदी सुप्रीम तावरे यांची निवड करण्यात आली. अठ्ठावन्न वर्षाची परंपरा असलेल्या karad लायन्स हा सर्वात जुना क्लब आहे. लायन्स क्लब कराडचा कायमस्वरूपी प्रकल्प असलेल्या आर के लाहोटी लायन्स I हॉस्पिटलच्या माध्यमातून पन्नास हजाराहून अधिक रुग्णावर मोफत डोळे शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. या क्लबच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. जितेंद्र ओसवाल आणि त्यांच्या संचालक मंडळाचा पदग्रहण समारंभ नुकताच लायन्स इंटरनॅशनलचे द्वितीय उपप्रांतपाल राजेंद्र कसवा आणि माजी प्रांतपाल जगदीश पुरोहित, रिजन चेअरमन दिलीप ओवाळकर, झोन चेअरमन रमेश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी सातारा जिल्ह्यातील विविध लायन्स क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. लायन्स क्लबच्या माध्यमातून या पुढील वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे जितेंद्र ओसवाल यांनी निवडीनंतर सांगितले. दरम्यान या निवडीबद्दल माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, युवा नेते उदयसिंह पाटील उंडाळकर, जैन समाजाचे अध्यक्ष कांतीलाल जैन तसेच कराड शहरातील मान्यवरांनी जितेंद्र ओसवाल यांचं अभिनंदन केलंय. असलम मुल्ला, karad VARTAसाठी.